Raigad Samrat प्रस्तुत वर्ष तिसरे जय म्हात्रे चॅरिटेबल संस्था व Raigad Samrat news आयोजित राज्यस्तरीय घरगुती गौरी गणपती सजावट स्पर्धा दोन हजार चोवीस. तर पाहूया आजचा बाप्पा.
मुंबई लखलखणारी, मुंबई चमचमणारी, मुंबई झगमगते, मुंबई डगमगते, मुंबई हसणारी, मुंबई रडणारी, पण कधीही न थांबणारी अशी ही मुंबई जिच्या कुशीत प्रत्येकजण मायानगरी दिसत असली तरी ती धगधगणारी आग आहे, जी प्रत्येक माणसाच्या मुंबईतल्या रस्त्यावर चाळींमध्ये राहणारे जे लोक आहेत त्यांच्या मनात आहे. तो नेहमी मुंबईसाठी जळत असतो, झटत असतो, मुंबईसाठी घड्याळाच्या काटावर पळत असतो. नाटकाच्या स्टेजवर काही लोक नाटक करतात, ते प्रकाश झोतात असतात, पण स्टेजच्या मागे जे लोक कार्य करत असतात ते कोणालाही दिसत नाहीत. तसेच हे धावणारे जे लोक आहेत त्यांचं असं आहे, खरं तर मुंबई हेच लोक चालवतात. हे थांबले तर मुंबई बंद होते आणि या लोकांना बळ मिळते त्यांच्या पाठीशी उभे असणारे गणराय. सकाळी कामावर निघताना, दिवसाची सुरुवात करताना मुंबईकर याच गणरायाला स्मरून पुढची कामे करतात. कितीही संकटे आली तरी त्यावर मात करून हा मध्यमवर्गीय पुढे जात असतो. मुंबईत स्वतःचं घर असावं यासाठी झटत असतो. हे देवा गणराया, तू यापुढे देखील असाच आम्हा लेकरांच्या पाठी उभा राहा. काही अडल्या नडल्याला धावून ये. रस्त्यावरचे खड्डे राजकारणी बघतील ना बघतील, आमचा त्रास तूच बघ देवा. कामावरून या चाकरमान्यांना आज वेळ भेटलाय तर तुझी सेवा करून घे देवा.